शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत आजच्या दिवसातील उन्हाळी कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीत कांद्याला किती दर मिळालेला आहे. कळवण चारशे ते अठराशे पन्नास, सरासरी अकराशे एक रुपये. पैठण एकशे वीस ते बाराशे साठ, सरासरी एक हजार पन्नास. कोपरगाव पाचशे ते तेराशे एक्क्याऐंशी, सरासरी एक हजार रुपये. कोपरगाव चारशे ते बाराशे एकोणतीस, सरासरी एक हजार पन्नास. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा. साक्री सहाशे ते तेराशे ऐंशी, सरासरी एक हजार रुपये. भुसावळ पाचशे ते एक हजार, सरासरी आठशे रुपये. दिंडोरी आठशे एक्केचाळीस ते चौदाशे एक्क्याऐंशी, सरासरी अकराशे एक्कावन्न रुपये. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहे. आपल्याला दररोजचे अपडेट कांदा बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही दररोजचे सर्वात अगोदर कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑन करा. गंगापूर शंभर ते तेराशे पंचावन्न, सरासरी नऊशे सत्तर रुपये. रामटेक एक हजार ते पंधराशे, सरासरी बाराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती अपडेट कांदा बाजार भाव बघायला मिळतील.